Pachora panchayat समिती शिक्षण विभागाच्या वतीने तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन पाचोरा येथील गुरुकुल इंटरनॅशनल स्कूलमध्ये करण्यात आले. या कार्यक्रमाचा प्रारंभ दीप प्रज्वलन फीत कापून करण्यात आला. यावेळी पाचोरा तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळातील 332 विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेतला होता. यात प्राथमिक शाळेचे 92 तर माध्यमिक शाळेचे 59 असे एकूण 151 विज्ञानपर मॉडेल प्रदर्शित करण्यात आले होते. याशिवाय 20 मॉडेल्स विज्ञान शिक्षकांनी सुद्धा सादर केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील तर उद्घाटक शिक्षण समिती सभापती पोपट तात्या भोये, प्रमुख पाहुणे म्हणून पाचोरा पंचायत समितीचे सभापती बन्सीलाल बापू पाटील, जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, माजी पंचायत समिती सभापती सुभाष पाटील, गट विकास अधिकारी गणेश चौधरी, गट शिक्षण अधिकारी विकास पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी समाधान पाटील, नायब तहसीलदार संभाजी पाटील, तालुक्यातील विज्ञान केंद्राचे केंद्रप्रमुख रवींद्र चौधरी, नगरसेवक रामसेठ केसवानी तसेच विविध शिक्षण विभागाचे व पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विज्ञान प्रदर्शनात ध्येय करिअर अकॅडमीचा विद्यार्थी राज अनिल कोतकर याने बनवलेल्या डिजिटल क्लास बोर्ड उपक्रमास प्रथम क्रमांक मिळाला असून त्या उपक्रमाची निवड जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी करण्यात आलेली आहे. राज अनिल कोतकर हा वर्ग 9वी मधला बुराणे इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी असून पुढील आयुष्य विज्ञान क्षेत्रातच करणार असल्याचे त्यांनी ध्येय न्यूजशी बोलताना सांगितले. बघूया ध्येय न्यूजच्या कॅमेऱ्यातून या कार्यक्रमावर एक नजर.
हाइड्रोलिक ब्रिज. हाँ, हमारे मुंबई जैसे सिटीज में बहुत ज़्यादा पॉपुलेशन है, उसके वजह से वहाँ पर ट्रैफिक जाम्स रहते हैं। तो फिर हम नया रास्ता बनाएंगे सी के ऊपर से, और जो अगर हमने सी के ऊपर से रास्ता बनाया तो फिर हमारे शिप्स के लिए ये जाते नहीं आएगा। तो फिर हम हाइड्रोलिक ब्रिज का यूज करके उसको हम ओपन कर सकते हैं, ब्रिज को ओपन कर सकते हैं और ऐसे शिप पास हो जाएगी। Thank you.
एक एक एक
आम्ही गाड्यांची वाहतूक
प्रोजेक्ट पण येऊ दे मस्त. मग हे काय प्रोजेक्ट महत्वाचे पोरं.
आम्ही ॲम्ब्युलन्स दाखवलेली, काही काही गाड्या ॲम्ब्युलन्सला पुढे जाऊ देत नाही, पण हे ॲम्ब्युलन्स डायरेक्ट गाड्यांच्या वरतून जाते. तर ती ती हायड्रोलिक पॉवरमुळे.
गाड्यांच्या वरून जातो.
हां, त्याच्यामुळे ट्रॅफिक ती गाड्या म्हणजे
त्याची हाईट वाढवली का खालून?
हाईट वाढवलेली खालून त्याच्यामुळे गाड्या पास होतात.
मेट्रो.
या बाजूला
यातलं एअर काढलं रे, एअर काढल्याशिवाय.
कुठली शाळा आहे?
त्यामुळे जो याच्यामध्ये जो पेशंट बसलेला आहे तो लवकरात लवकर दवाखान्यात पोहोचतो व त्याचे
गुड गुड
ISO नावाचा.
नमस्कार, माझे नाव प्रांजल रमेश ठाकरे. मी इयत्ता पाचवीत जाते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी शाळा पुनगाव. आमची आदर्श कॉलनी, आदर्श कॉलनी. आमच्या आदर्श कॉलनीमध्ये आम्ही तीन डब्या पेट्या ठेवलेल्या आहेत. त्या पेट्यांमध्ये ओला कचरा, सुका कचरा आणि जैविक कचरा. तर त्या आम्ही स्वच्छता अभियान राबवले आहे. तर आम्ही त्या ओल्या कचऱ्यापासून रासायनिक खत बनवतो. रासायनिक खतांपासून आम्ही जे हे करतो, तर त्या हे आमचे आम्ही काहीच फवारा मारत नाही. तुम्हाला तर माहीत असं आहे, बाजारातून आपण जे आणतात.
काय रे भाऊ?
नमस्कार सर, माझं नाव संकेत राजेंद्र जगताप.
हा, काय केलं?
कोणती शाळा आहे रे?
सर, हे का आपल्या आजूबाजूच्या परिसरात नाही का वीज निर्माण होते व हे आजूबाजूचे दीपस्तंभ व आरोग्यासाठी आपण झाडं लावलेले.
जुना आला का रे?
त्याला लावतो, त्याला लाव. एक मिनिट कर, त्याला टाईप करता.
नाही नाही, हरकत नाही. चलो, मस्त. JCB पोकल्यान पाहिजे.
हे लसीकरणाबद्दल आहे. गोवर आणि रुबेला हे विषाणूजन्य आजार आहे. या आजारांमध्ये
रुबेला करताय का?
म्हणजे प्रत्येकाने लस घ्यावी.
काही प्रॉब्लेम लस दिल्यानंतर
घेतली का?
मी काय डिसेंबर.
चक्कर आले.
त्याने एकदम करंट इश्यू पकडला एकदम करंट इश्यू.
नमस्कार नमस्कार. आम्ही हे आहे स्वच्छता, आरोग्य व पाण्याचे पुनर्भरण. पावसाचं पाणी यात पडतं. यात पडल्यानंतर ते पाणी साठल्यानंतर खाली आहे कोळसा वाळू व जाड वाळू. जाड वाळू ते फिल्टर झाल्यानंतर त्या टाकीतनं स्विमिंग पूलमध्ये वगैरे गार्डनमध्ये आपण इतर कामासाठी ते पाणी वापरू शकतो आणि दुष्काळावर मात करू शकतो.
निरीक्षण करताय ते झालं का लगेच प्रदर्शन बघताय म्हटलं, त्याची शूटिंग करतोय.
आपले शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे. या प्रकारे
आपण ते करताय आता ते बघतोय, ते भाऊ लय माप काम नाही. नंतर 2 मिनिटात फोन करतो.
भारत सरकारद्वारे स्थापित झालेली एक राष्ट्रीय मोहीम आहे. आपण ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळ्या कुंडीमध्ये टाकला तर स्वच्छता अधिक वाढेल व आपलं शहर, गाव हे सगळं स्वच्छ होईल. शौचालयाचा वापर सार्वजनिक ठिकाणी करावा.
Very good, very
आता ना जे शौचालय असतं ना, प्लॅटफॉर्मवर पाहतो तिथं ट्रॅकवर पूर्ण घाण पडेल, त्यामुळे आपण कसं केलेलं आहे, सगळ्या शौचालया ठिकाणी टँकमध्ये जमा होते आणि जेव्हा प्लॅटफॉर्मवर गाडी येते ना, तेव्हा इथे शोषखड्डा केलेले आहे. गाडी थांबल्यावर शोषखड्ड्यातनं पुरी घाण खाली पडते आणि ही घाण इथे या बॉक्समध्ये येते आणि आता शहरात कोणी कचराचं व्यवस्थापन कोणी व्यवस्थित करत नाही, विल्हेवाट कोणी लावत नाही, त्यामुळे आपण सगळ्या घरांचे कचरा इथं टाकले जातो आणि पाणी त्याच्यात भरल्यानंतर कचरा.
very good, very good. काय नाव तुझं? कुठलं, कोणत्या शाळेत?
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
वर्ग 5 ते 10 मराठी, सेमी इंग्रजी, CBSE माध्यम करिता
इंग्रजी, गणित, विज्ञान विषयासाठी
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
पात्र उमेदवारांनी खालील पत्त्यावर अपेक्षित वेतनासह स्वहस्ताक्षरात अर्ज करावेत.
आमचा पत्ता आहे Dhyey career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora, जिल्हा जळगाव. आमचा मोबाईल क्रमांक आहे
9158149765.
आमचा मोबाईल नंबर पुन्हा ऐका,
9158149765.
तरी इच्छुक उमेदवारांनी त्वरित संपर्क साधावा.